आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यातील काही भागात आज सकाळपासूनच जोरदार पाऊस पडतोय. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. उद्यापासून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता असून राज्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यताही हवामान विभागाने दिली आहे. आज कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसंच सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कमी होऊन उघडीप राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर तसंच मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुरुवारी मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आणि नांदेड तर विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहून हलक्या सरी पडतील. कोकण, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमीच राहून ढगाळ हवामानाची शक्यता आहे. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी अॅग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.